नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vinssgrace चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राची आर्थिक पाहणी दोन हजार तेवीस चोवीसची. राज्यसेवा किंवा M P S C combine या दोन्ही एक्झामसाठी महाराष्ट्राची आर्थिक पाहणी वाचणे, अभ्यासणे खूप गरजेचे असतं. त्यामध्ये काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला ही रिपोर्ट पाहिल्यानंतर, पाहणी बघितल्यानंतर आपल्याला नक्कीच याचा फायदा होऊ शकतो. अगदी प्रस्तावनेपासून सुरुवात जर आपण केला तर अगदी दोन तीन प्रश्न तरी नक्की आपल्याला सोडवले जाऊ शकतात. चला तर बघूयात. महाराष्ट्र हे भव्य अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर स्थित असून देशाच्या पश्चिम व मध्य द्वीपकल्पीय प्रदेशामध्ये वसलेले आहे. राज्याला साधारण सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे, तो पश्चिमेला आहे. यासोबतच प्रशासकीय सोयीसाठी राज्याची विभागणी जी आहे ते छत्तीस जिल्ह्यांमध्ये आणि सहा महसूल विभागांमध्ये करण्यात आलेली आहे. इन डिटेल माहिती आपल्याला जी काही रेफरन्स बुक आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे भेटेलच आणि आपल्या चॅनलवरती भूगोलचा जो विषय आहे त्यामध्ये आपण सविस्तररित्या याची माहिती बघणारच आहोत. त्यासोबतच हवामान हा घटकाअंतर्गत जर बघितला तुम्ही तर महाराष्ट्रात उष्ण, पावसाळी, थंड असे उष्णकटिबंधीय मोसमी हवामान आहे हे लक्षात येतं. त्यासोबतच लोकसंख्येनुसार देशामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्राचा दुसरा असा क्रमांक येतो. क्षेत्रफळानुसार देशात तिसऱ्या क्रमांकाचं राज्य म्हणून आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे. त्यासोबतच काही अभियांत्रिकी रचना ज्या नाविन्यपूर्ण आहेत त्या संदर्भात जर लक्षात घेतलं तर भारतातील सर्वात लांब सागरी सेतू अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू मुंबई येथे आहे. समुद्राखालील बोगदा असलेला भारतातील पहिला किनारी रस्ता देखील मुंबईतच आहे. त्यामुळे अशा प्रकारची जर प्रश्न आपल्याला विचारण्यात आली तर आपल्याला इतर कुठलाही रेफरन्स न बघता गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती जे आहेत अगदी प्रस्तावनेची माहिती आपण बघतोय. यासोबतच पुढचे जे चॅप्टर्स आहेत तेही आपण पाहणारच आहोत. यासोबतच राज्याची राजधानी मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे, सर्वांना माहीतच आहे की राजधानी आहे मुंबई आहे आणि उपराजधानी ही नागपूर आहे. विद्यार्थ्यांनी नक्की लक्षात ठेवावं. त्यासोबतच अजिंठा वेरूळ घारापुरी लेणी एकोणीसाव्या शतकातील नवगॉथिक शैलीतील सार्वजनिक इमारती व विसाव्या शतकातील आर्ट डेको इमारती व छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ही जागतिक वारसा स्थळे आहेत. नाशिक जिल्ह्यातील नांदूर मधमेश्वर, बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर आणि ठाणे खाडी ही रामसर स्थळे आहेत. या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात की कुठल्या जिल्ह्याचे वैशिष्ट्य काय आहे, कुठले स्थळे आहेत, काय आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, ही पहिल्या पानावरची माहिती आपण बघितलेली आहे. ही प्रास्ताविक माहिती जी आहे ती आपण बघितलेली आहे. हा होता संक्षिप्त आढावा. यासोबतच पुढचे जे चॅप्टर्स आहेत ते इन डिटेल आपण बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.